रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नाशिकमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचा अनोखा मोर्चा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण पूर्ण करूनही नियुक्ती न मिळाल्याने राज्यातील युवक आक्रमक झाले आहेत. तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली आज नाशिकमध्ये प्रशिक्षणार्थींनी अनोखा मोर्चा काढला.
गोदावरी नदी स्नान करून भगवे वस्त्र परिधान केलेले शेकडो युवक हातात फलक आणि घोषवाक्य घेऊन सरकारकडून तातडीने नियुक्तीच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरले. प्रशिक्षण पूर्ण करून अनेक महिने उलटले तरी सरकारकडून नियुक्ती प्रक्रियेसंदर्भात कोणतीही ठोस भूमिका घेण्यात आलेली नसल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. सरकारने तातडीने नियुक्ती दिली नाही तर आम्ही उपोषणाला बसू, असा इशारा तुकाराम बाबा महाराज यांनी दिला आहे. या आंदोलनामुळे नाशिक शहरात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं असून पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवली आहे.